एच डी पैसे तुम्हाला देवानं कमवून देश केलंय एवढं सगळं असताना पुढच्या माणसाशी बोलत असताना कशा पद्धतीनं बोलावं काय भाषेत बोलावं एवढी अक्कल साधी तुम्हाला दिली नाही का काय भाषेत बोलता तुम्ही कुणाला तुम्ही ही आईबापाच्याच पोटी जन्माला आलाव आम्ही बी आईबापाच्याच पोटी जन्माला आलाव नेमके तुमचे आईबाप तुमच्यावर संस्कार करायला कमी पडले का की तुम्ही दुसऱ्याच्या आई बापाला काहीही बोलता ठीक आहे देवाने तोंड दिलंय तोंडातून कधीतरी चांगलं बाहेर पडू दे की कसा सारखं उठलं की सुटलं का गटार का सुट का कांगा उठलं की का गटार टारकांगा कधीतरी चांगलं बोलावं बरं मी ती बघतो त्यांचं भाषण बघतो काय भाषेत बोलते खालची कॉमेंट वाचतो मला वाटतं कॉमेंट जर वाटली तर चकरून पडेल माणूस काय लिहितेत लोक का त्याच्यात काय बोलतात तुम्हाला म्हणजे तुम्ही बोललेलं लोकांना काय वाटत ती तर बघा आणि माझी विनंती आहे की तुमचा मान सन्मान म्हणून आम्ही आजपर्यंत शांत होतो आमच्या आईबापाचे आमच्यावर संस्कार म्हणून आम्ही शांत होतो नाहीतर तोंड आम्हाला कृपा करून हिथून पुढच्या काळामध्ये हिन पातळीनं नीच पातळीनं ज्याच्यावर बोलायची आपली लायकी नाही त्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाबद्दल एक भ्र शब्द काढलेला ओमराजे खपून घेणार नाही